निघालो आम्ही आणि उबर केली आहे. शर्विल फर्स्ट टाइम बसला उबरमध्ये. आणि हा विवान, हॅलो विवान, आज बसलाय या साईडला. येस, बघूया पुढे जाऊन सरप्राईज देऊ सगळ्यांना काय चाललंय ते. हाँ, सो फाइनली हम लोग बैठ गए और पीछे देखो कौन है. आए, कौन छुप रहा है, कौन है? विवान तो छुपता ही छुपता है. चला स्टार्टिंग. फायनली हायवेला लागलो. सुमित येतोय मागून, पराग येईल पुण्यावरनं. चला बघूया. आणि शर्विल, से हाय शर्विल, हाय म्हणा. शर्विलला थोडंसं वॉमिटिंग सारखं झालं होतं. चला बघूया. आणि पण नॅशनल हायवे. नमस्कार. सो काही काल आमचा ॲक्च्युली मी जसं बोललो होतो लास्ट व्लॉगमध्ये लोणावळ्याला जायचं होतं, तर काल लोणावळ्याला जाऊन आलो. सगळे फ्रेंड्स बऱ्याच दिवसानंतर भेटत. I guess आम्ही लास्ट टाईम जे भेटलो होतो गोव्याच्या ट्रिपला गेलो होतो ज्यावेळेस, त्यावेळेस होतो भेटलो होतो. फायनली आम्ही आणि जस्ट इन अ मोमेंट खूप दिवस झाले बाईक राईडला नव्हतं गेलो, म्हणून मी माझ्या मित्राला म्हटलं चल रे आपण बाईकवरती जाऊ. तो बोलला त्याला रान खायचं आहे. म्हटलं रान खाण्यासाठी तर दोघांना तर होणार नाही. तर म्हणून म्हटलं चला मग बाकीच्यांना विचारू. मग बाकीच्यांना विचारता करता मग ठरलं की बाईक राईड नाही करायची आपण, let's go by car. आणि मग एकाचा होता की नाही मला मला मुलाला पण आणावं लागेल. तर म्हटलं ठीक आहे, no problem, then let's have a boys day out. मग माझ्या मुलांना पण नेलं. आहानसुद्धा आला होता, तुम्ही त्यात नक्की फोटो बघाल. It was a good. आम्ही एका लोणावळ्याला हॉटेलमध्ये गेलो होतो. It was a good time, we spend lot of time. आणि अनफॉर्च्युनेटली शर्विल माझ्या ॲज युजल तुम्हाला माहिती आहे, शर्विल माझ्याकडेच होता, त्याच्यामुळे मला तिथे काही रेकॉर्ड करता नाही आलं. मी नक्की फोटोज नक्की टाकेन, you will see those photographs.
तुम्ही बघितलेसुद्धा असाल in fact. So it was a great time. आमचं असं तेच चाललं होतं की भेटलं पाहिजे मित्रांनी तरी, आणि नक्की प्रयत्न करणार आहोत, भेटत राहू. आजचा दिवस ऑफिस भरपूर काम आहे, उद्या ऑफिसला जायचं आहे. ह्या वीकमध्ये तरी शेड्यूल तर नाही आहे काही सर्व्हिसचे, पण होप सो हे थोडंसं शांत राहील, का पेंडिंग कामं उरकण्यामध्ये थोडंसं हेल्प भेटायला पाहिजे. ओके then, चलो बाय बाय, सी यू. नक्की कमेंट करा फोटोज कसे वाटले. आणि मी आता एक नवीन एक चेंज केलं आहे, I don't know, I hope so the video quality कशी वाटेल हे याच्यावरूनच तुम्हाला जाणवेल, तर नक्की का सांगा. Bye bye, see you.